सोशल मीडियावर नेहमीच विविध व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहतो. अनेक जण नवनवीन रील व्हिडिओ बनवण्यासाठी कधी काय करतील हे देखील सांगता येत नाही. काही लाईक्स आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी लोक आपला जीव धोक्यात घालायला देखील मागे पुढे पाहत नाही. असे अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण आजपर्यंत सोशल मीडियावर पाहिले असतीलच. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, जो पाहून नेटकरी संताप व्यक्त करताना दिसत आहे. सध्या अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडत असून या दिवसात निसर्गाचं सौंदर्य पाहण्यासाठी लोक आवर्जून फिरायला जात आहेत. कधी धबधब्यावर तर कधी नदीच्या किनाऱ्यावर जाऊन रील बनवतात. पावसाळ्यात या ठिकाणी पाण्याचा प्रवाह भरपूर असतो, तरीही लोक स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रील्स बनवतात. सध्या एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक तरुण डोंगरातील उतार भागात रील बनवण्यासाठी गेल्याचं दिसत आहे. पण पुढे अचानक असं काहीतरी होतं जे पाहून तुम्हालाही धक्का बसेल. या व्हायरल व्हिडिओमधील तरुण डोंगरावर फिरायला गेल्याचं दिसत आहे. यावेळी डोंगरावरील संपूर्ण दृश्य सुंदर दिसत असून अशा वातावरणात तरुण रील बनवायला सुरुवात करतो. यावेळी तो डोंगरावरील उतार भागात जातो आणि अचानक खाली पडतो. तरुण जोरात पडल्यामुळे नक्कीच त्याला दुखापत झाली असणार. सध्या हा व्हिडिओ चर्चेत असून नेटकरी या व्हिडिओवर कमेंट्स करताना दिसत आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओवर खूप साऱ्या नेटकऱ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं या व्हिडिओवर लिहिलंय, कॅमेरामॅन परफेक्ट शॉट घेण्याच्या तयारीत आहे, तर दुसऱ्या युजरनं लिहिलंय की मला हसावं की रडावं हेच कळेना.